बाजरीच्या पिठाचे फळं करायचे आपल्याला आज. आता त्या फळासाठी साहित्य काय काय घेतले ते पाहू आपण आता. चमचा जिरे घेतलेत, एक लसणाची कांडी घेतली आणि नुसतं मीठ घेतलंय आणि हे वाटीभर बाजरीचं पीठ घेतलंय. आपल्याला हे जे फळं करायचे आता आपल्याला लसूण आणि जिरे आता कुटून घ्यायचे. त्याच्यावर जिरे घेतलेत नाही, जिरे कुटून घ्यायचे आपल्याला आधी. आपल्याला आता हे ना जिरे आपले बारीक झाले, आता लसूण कुटून घ्यायचा ह्याच्यात. आता ह्याच्यात टाकायचा आहे लसूण आपल्याला. आता हे लसूण घेऊ, उसा हातावर चोळून घेऊ. आता लसूण घातला का फळं हे बाजरीच्या पिठाचे भारी लागत आहेत. आता हे लसूण टाकून आपण कुटून घेऊ. आता आता आपला हे लसूण बारीक झाला. आता आता आपण हे काढून घेऊ. आता आता हे काढून घेऊ आपण. आता आता हे बाजरीचं पीठ आहे ना आपण या ताटामध्ये ओतून घेऊ आता परातीमध्ये. आणि हे कुटलेला जिरे आणि लसूण आहे का आता हे त्याच्यामध्ये टाकून घेऊ आता. आणि आता हे मीठ आहे का चवीनुसार मीठ घेतलेलं आपण आता हे त्याच्यामध्ये असं टाकून कालून घ्यायचं. आता हे चवीनुसार मीठ आता टाकलं आपण, आता हे असं कालून घ्यायचं. आता हे आपल्याला नाही थोडं थोडं पाणी घालून आता हे उंडा मळून घ्यायचा. आता हे लय पातळ पीठ मळायचंच नाही हे, मग आपले फळं ना चांगले येते ह्याचे.
असा ना असा उंडा मळून घ्यायचा असा. तर आपला उंडा आता मळून घेतला आपण. आता हे आपण जेवरीचा पाला आहे ना, आपण हे भिजून घ्या आणला, धुवून आणलेला आहे. आता हे पातेलं वर मांडायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये पाला टाकायचा आहे. आता एक तांब्याभर पाणी वतायचं. आता आपण हे जेवरीचा पाला आहे ना चांगला धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण ना झाकण ठेवून घेऊ. आता चांगली त्याला उकळी फुटून द्यायची, तोवर आपण फळं करू इकडं. आता आपल्या पाण्याला उकळी फुटली कशी पाहू आपण. आता आपल्या पाण्याला तर आहे उकळी फुटली. आता फळं आपण त्याच्यामध्ये आता असे टाकून घेऊ. आता अशा उलट्या वाट्या टाकायच्या, अशा असे चौकून असे मांडून घ्यायचे. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. आता आता आपल्याला ना सगळे असेच करून घ्यायचे. आता आपल्याला करून घ्यायचे झालेत. आता असे सगळे आपल्याला करून घ्यायचे झालेत. आता आता आपण पहिल्यांदा टाकले, शिजलेत आपले ते. आता आता आपण हे झाकण काढून घेऊन बघू. आता भारी शिजलेत आपले. आता हे डबल आपल्याला टाकून घ्यायचे. आता असे शेजानी मांडून घ्यायचे, म्हणजे एकाला एक चिटकत नाहीत. आता आपण ह्याच्यावर ना असं हे झाकण ठेवून घ्यायचं.
थोड्या वेळ ना आता हे शिजून द्यायचे. आता आता आपण ना झाकण काढून बघू आता आपले शिजलेत का म्हणून फळं. आता असं ना पाणी टाकून असं दाबून बघायचं. आता आपलं फळं ना शिजलेत मस्त, हे मोडत नाही काय नाही. हा काय आपले फळं ना मस्त असे शिजले तर हे मस्त शिजलेत आपले फळं. फळं शिजलेत आता. आता आपण उतरून घेऊ आता. आता कसे मोकळे मोकळे झाले तर. आता आपण ना झाकून बाजूला ठेवू. आता आता आपल्याला ह्याच्या संग खायला डाळ करायची. आता कढाई आणली आपण चुलीवर. आता तोपर्यंत आपण हे लसूण आता निसून घेऊ. आता उलसा कढाई गरम झाली म्हणजे आपल्याला फोडणी देऊन घ्यायची डाळीला. डाळ आपण ना आधी बरं शिजून घेतली. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. आता हे आपली डाळ ना मस्त शिजली. लसूण फोडणीला आपल्याला खुडून घ्यायचा आहे. हे असा लसूण आपल्याला खुडून घ्यायचा असा. हळद टाकून घेऊ डाळीमध्ये. आपण हळद टाकली नव्हती. आता अशी हलवून घेऊ. कशी मस्त डाळ शिजली आपली. आता कढाई आपली गरम झाली. आपण आता तेल ओतू. आता आपण 2 पळ्या तेल टाकलंय. आता आपलं तेल गरम होत तर ना आपण कोथिंबीर बारीक अशी खुडून घेऊ. आता आपली ना हे कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची. आता आपली कोथिंबीर बारीक आपण चिरून घेतली. आता आपले ना तेल गरम झाले, आपण आता मोहरी टाकून घेऊ. आता आता मोहरी चांगली तडतडली. आता जिरे टाकून घेऊ. आता आता जिरे तडतडले, आता लसूण टाकून घेऊ. आता आता आपण ना हे कढीपत्ता आहे, कढीपत्ता घेतला आपण, कढीपत्ता टाकू. आता आता हे थोडीशी हळद टाकली आपण कढीपत्त्यात त्या दिवशी तेलात. आता हे कोथिंबीर टाकून घेऊ आणि असं हलवून घेऊ. आता आपली डाळ ही शिजलेली, आता फोडणीला ओतून घेऊ आपण. किती भारी डाळ झाली आपली. आता डाळ टाकली आपण, त्याच्यात एक तांब्या पाणी टाकू. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता मीठ टाकले, आता ही डाळ आपली हलवून घेऊ आता. आणि वरण ना फिकच असतंय फळासोबत खायला. वरणाला उकळी फुटूस तर आपण फळ आता हे परातीमध्ये काढून घेऊ ताटात. आता असं ना एक एक काढून घ्यायचं असं. हात पोळत म्हणून गार पाण्यात हात बुडायचा आणि असं एक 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 काढून घ्यायचं असं. गरम आहे तोवरच काढून घ्यायचे असे. गार झाले एकाला एक चिटकत येत नाही तर मोडत येत, त्याच्यामुळे आपल्याला गरम आहे तोवरच असे काढून घ्यायचे. आता आपले हे फळं ना सगळे आपण हे काढून घेतले तर मस्त असे फळं झाले. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेतलेत. आता हे त्या डाळीला पण आपल्या उकळी फुटली. आता पहा, आता आपल्या डाळीला पण उकळी फुटली. आता आपली डाळ झाली. आता आपण ही डाळ वाढून घेऊ. आता आपण डाळ घेतली, आता फळं घेऊ. आता त्यात तुम्हाला आता खाऊन दाखवते. अशा डाळीमध्ये चुरून खायचे फळं. लय भारी झाले तर असं करून बघा तुम्ही, खायला भारी झाले तर. आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ना तर लिहून पाठवा.